हे शटरस्टॉक कंपनी हा माझ्या पत्नीचा वैयक्तिक फोटो 3000 रुपयाला एक फोटो असा विकण्यात येतोय. माझी पत्नी रस्त्यावर पडलेली नाही, आम्ही एक इज्जतदार व्यक्ती आहात. माझी आबरू गेलेली आहे, ती त्यांच्या माफी मागण्याने माझी आबरू परत येणार नाहीये, माझ्या पत्नीची आबरू परत येणार नाहीये.
फोटो कसे लावले, कुठून आले ते पण नाही माहिती. म्हणजे तुम्हाला कुणाचं परमिशन घेतलं होतं परत.
संसार मोडकळीला आलेला आहे. तो माणूस तिला डिवोर्स म्हणजे सोडचिठ्ठी देण्याच्या मार्गावर हे कुटुंब आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेला माझा जय भीम, जय शिवराय, जय भीम आर्मी. ताई, परवाच दिवशी आम्ही जॉईंट CP Ranjan Kumar Sharma साहेबांना एक निवेदन दिलं होतं. Ladki Bahin योजनेअंतर्गत ज्या माय भगिनींचे फोटो वापरले आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी, ते त्यांच्या विना परवानगीने वापरलेले आहेत. त्याविरुद्ध आमचा आक्षेप होता. त्या आक्षेपाच्या विरोधात आम्ही संविधानिक पद्धती, एकदम संविधानिक पद्धतीने आम्ही पहिली जॉईंट CPंना कंप्लेंट केली. त्याच्यानंतर जाऊन आम्ही ते बॅनर फाडले. त्या बॅनरमधनं देखील फक्त आमच्या माई भगिनींचेच फोटो आम्ही काढून घेतले, बाकीचा फोटो तसाच ठेवला. असा आक्षेप असताना देखील आमदार सिद्धार्थ शिरोळे यांना सत्तेचा एवढा गर्व, माझ्या भाषेत मला बोलायला लाज वाटते, नाही तर आंबेडकरी चळवळीची भाषा माजमस्ती जी आहे ती त्यांच्या बाईटवरनं कळाली. ही जी माझी माय आणि ही जी माझी बहीण, ही माझी माय, हिच्याबद्दलची पोलिसांनी त्यांची पूर्ण शहानिशा करावी असे त्यांच्या बोलण्यातनं आलं. त्याच्यानंतर ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना पोलिसांना भेटवलं त्यांच्यावरती 420चे गुन्हे दाखल आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. ताई, सगळ्यांना माहिती, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की मी बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपतीच्या चळवळीचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. त्या महाराष्ट्रात 3 लाख किलोमीटर फिरून ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला त्या त्या ठिकाणी मी वाचा फोडायचं काम केलेलं आहे. आणि बाबासाहेबांची चळवळ तो बदनाम करायचं काम आमदार सिद्धार्थ शिरोळे करतोय. ही माई भगिनी मला अतिशय म्हणजे अचानकपणे ह्या गेटवर माझं काही साहेबांचं काम होतं म्हणून मी आलो होतो आणि मला अचानक भेटल्या आणि त्यांनी मला त्यांची व्यथा सांगितल्यानंतर मी त्यांना शर्मा साहेबांना भेटून त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि आमदारावरचं जे बोजरेजन आहे ते कमी करायचा प्रयत्न केला होता, परंतु आमदाराला सत्तेचा, पैशाचा असं वाटतं की जास्त गर्व दिसतोय, त्यामुळे त्यांनी आमच्यावरती चुकीचे आरोप केले. हे चुकीचे आरोप खोडून काढण्यासाठी आज पुन्हा आम्ही त्या माझ्या भगिनीचं बाळ बघा किती लहान आहे, 15 दिवसाचं बाळ घेऊन आम्ही ह्या CP ऑफिसचे दरवाजे ठोकवतोय की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्या पुढचा प्रताप सांगतो, आमदारांनी नुसते आमचे फोटो वापरले नाही तर हे फोटो 3000ला विकायला ठेवलेत.
3,000 रुपये द्या आणि हा फोटो कुठेही वापरा. एवढी मोठी भिस्त ह्या आमदाराची झालेली आहे. कारण ज्या कंपनीकडने ह्यांनी फोटो घेतले ती काय कंपनी आमच्या माहितीची नाही. आम्ही ग्रामीण भागातनं, बीड सारख्या अति दुर्मिळ भागातनं आम्ही पुण्यात आलेलो आहोत. आम्हाला त्या काय कंपनीची माहिती देखील नाही. पण एका भगिनी, आता तुम्ही माझ्या दोन भगिनी पत्रकार इथं आहात, तुम्हाला हे ऐकल्यावर काय वाटतं की आता माझ्या ह्या भगिनीचा फोटो त्या कंपनीनी, स्टारटेक कंपनीनी 3,000 रुपयाला विकायला ठेवला, हा 3,000 रुपये भरून घ्या आणि कुठेही वापरा, चांगल्या योजनेत वापरा नाही तर वाईट योजनेत वापरा. हे कितपत योग्य आहे? आणि या गोष्टीला वाचा फोडल्याशिवाय भीम आर्मी, आझाद समाज पार्टी, खासदार चंद्रशेखर बाई, राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंग यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही लढाई लढणार आहोत. उद्यापासून माझ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत. वेळ आल्यावर आमदाराच्या घरात देखील जाऊन आम्ही आंदोलन करणार आहोत. संविधानिक पद्धतीने आम्ही कोणावरही आरोप प्रत्यारोप करणार नाही. आमच्या भगिनी किंवा मायनं देखील कालपर्यंत कोणावरही आरोप केले नाहीत. फक्त आमचे फोटो चुकीचे वापरलेत, त्याचा खुलासा आम्हाला आमदारानं करावा. तर तो खुलासा करण्याव्यतिरिक्त आमच्यावरच आरोप प्रत्यारोप करणारा हा आमदार, त्याला किती गर्व असेल याची जाणीव पुणेकरांनाच काय तर महाराष्ट्रातील तमाम जनतेला, सर्वसामान्य जनतेला येत असेल. आणि बघा, ह्या माय भगिनी माझ्या समोर आहेत, त्यांचे मिस्टर देखील माझ्या मागे उभे आहेत, त्यांच्याकडनं त्यांची व्यथा ऐका. अक्षरशः त्या भगिनीचं संसार मोडकळीला आलेला आहे. तो माणूस तिला डिवोर्स म्हणजे सोडचिठ्ठी देण्याच्या मार्गावर हे कुटुंब आहे. परवा दिवशी त्यांना जेव्हा मी साहेबांना भेटवल्यानंतर 50% ते कुटुंब रिलीफ झालं होतं, परंतु ह्या आमदाराने स्टारटॅक कंपनीचं नाव घेतल्यानंतर त्या स्टारटॅक कंपनीचा जेव्हा बायोडाटा त्यांच्या मिस्टरांनी पाहिला तेव्हा त्यांना असं वाटतंय आता की त्या कंपनीचं नाही जाऊ द्या, पण ह्या बहिणीला माझ्या सोडचिठ्ठीच द्यायचं ह्या विषयावर ते ठाम झालेले आहेत. ते देखील आहेत, त्यांची व्यथा पत्रकार बंधू भगिनींनी ऐकावी अशी माझी विनंती आहे. तर
या ताईंवर जे अन्याय झालेला आहे, खरोखर या अन्याय विषय ना आम्ही त्या विषयाला अन्याय वाचा फोडणार आहे. तमाम चळवळीतल्या ज्याही महिला असतील आमच्या, आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन व मोर्चे काढणार आहोत. आणि जे सिद्धार्थ सुरुळे आहे भडवा, ज्यांनी आमच्या नेत्याविषयी असं वक्तव्य केलेलं आहे की यांच्यावर 420 सारखे गंभीर गुन्हे दाखल आहे, त्यांनी खुलासे करून द्यावे, अन्यथा भीम आर्मी आझाद समाज पार्टी त्याच्या बंगल्यासमोर उभं राहून बेमुदत आंदोलन करणार आहोत.
त्यांच्या बिना परवानगीने हे फोटो लावण्यात आलेले आहेत. तसं कळलं की तुमच्यामध्ये वैवाहिक वाद सुरू झाले आहेत या कारणावरून.
ॲक्च्युली 5-6 दिवसापूर्वी माझे मित्र शिवाजीनगर भागामध्ये गेले असता त्यांना ठिकठिकाणी हे फलक दिसले आणि त्या बोर्डवर माझ्या मिसेसचा फोटो होता. त्यांनी मला फोन करून सांगितलं की वहिनींचे फोटो इथे लागलेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर दिलं की कुठल्या संदर्भात लागले, ते म्हणले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लागलेले आहेत आणि त्या योजनेच्या जे फोटो आहेत त्याच्यावर आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचा फोटो होता. मग त्याच्यावर एक समजलं की ते एक भाजपाचे आमदार आहेत शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की 2-3 दिवसापूर्वी मी एक निवेदन दिलं होतं. हे निवेदन आहे, मी त्यांच्यावर कडक कारवाई करावी हे असं एक निवेदन दिलेलं होतं 2 दिवसापूर्वी कमिशनर ऑफिसला. मी 2 दिवस शांत होतो. पत्रकार बंधू माझ्या घरी येत होते, माझे मुलाखत घेत होते, माझ्या पत्नीची मुलाखत घेत होते. पण ह्या सर्व घटनेमध्ये माझं घर खूप मानसिक तणावामध्ये जात होतं. त्याच्यामुळं मी 2 दिवस थोडंसं लेखाजोखा घेऊन मी आज परत या ठिकाणी आलेलो आहे, परत एक निवेदन देण्यासाठी. कारण ह्या 2 दिवसामध्ये एक आमदार साहेबांचं एक स्टेटमेंट होतं की शटरस्टॉक नावाची कंपनी कडून आम्ही हे घेतलेले आहेत. मग त्यावेळेस माझ्या जास्त थोडंसं अस्वस्थ वाटायला लागलं की यार आमदार साहेबांनी वापरले, त्यांना कुठून भेटलं तर त्यांना शटरस्टॉक मला भेटलं, मग शटरस्टॉककडे गेले कसे? हा एक माझ्या डोक्यामध्ये पडलेला कॉमन प्रश्न आहे. ज्या दिवशी मी निवेदन दिलं ते गंगावणे साहेब आहेत, यांचं नाव मला आज कळतंय की हे गंगावणे साहेब आहेत. योगायोगाने 4 दिवसापूर्वी मला हे याच ठिकाणी, याच कमिशनर ऑफिसच्या ठिकाणी मला भेटले होते. यांचा माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही, तुम्ही कुठल्याही प्रकारे चौकशी करा, यांचा माझा संबंध तुम्हाला सापडणार नाही. आणि 2 दिवसांनी ह्यांच्यासोबत मी ज्यावेळेस निवेदन दिलं, मी यांना देवदूत समजून, आणि यांच्यामुळे माझ्या प्रकरणाला वाचा फुटली. आजपर्यंत ना कुठल्या पक्षांनी मला फोन केला, ना कुठल्या संघटनेनी मला फोन केला, कोणीही मला संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला नाहीये की तुमचं कुटुंब कुठल्या मानसिक स्थितीमध्ये आता सर्वाईव्ह करत आहे. पण ह्या माणसामुळे माझ्या प्रकरणाला वाच्यता फुटली. आज देखील मी यांना कॉल केलेला नाही, तुम्ही माझी चौकशी करू शकता. योगायोगाने हा माणूस परत मला भेटला की मला वाटतं हे कुठेतरी देवाचं काहीतरी असेल, यांनी मला भेटणं आणि माझ्या ह्या प्रकरणाची वाच्यता बाहेर येणं.
परंतु
मी यांच्यावर जे आमदार साहेब इलिगेशन लावतात हे त्यांचा वैयक्तिक मुद्दा झाला, मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. जे माझ्यासाठी मी त्याच्यासाठी. मी यांना मी देवदूत समजेल. माझा कुठल्याही राजकीय पक्षासोबत संबंध नाहीये, कुठल्या विरोधकांशी संबंधच नाहीये. माझी ही लढाई माझ्या वैयक्तिक कुटुंब वाचवण्यासाठी लढाई आहे.
आता निवेदन दिलेलं आहे, याच्यावरती तुम्हाला काय उत्तर मिळालं?
आम्ही ॲक्च्युली 2 दिवसापूर्वी मी एक निवेदन दिलं होतं, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही असं माझ्या निदर्शनात येतंय. त्याच्यामुळं मी आज जे आमदार साहेबांचं वक्तव्य होतं, शटरस्टॉक नावाची कंपनी आहे, मला वाटलं की त्या कंपनीने जर फ्रॉड केलेला असेल, माझ्यासारखे अनेक व्यक्ती असू शकतात, त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी एक निवेदन द्यायला आलो, शटरस्टॉक कंपनीच्या विरोधात निवेदन आहे.
आमदारांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट कशा प्रकारे केला?
आमदारांचं आणि माझं आतापर्यंत कुठलं कॉन्टॅक्ट झालेलं नाहीये.
मग तुम्हाला हे कसं कळलं की आमदारांचं हे स्टेटमेंट?
मॅडम, न्यूजला ही आहे, मी यूट्यूबला हे आहे, आमदार सरांची बाईट आहे, माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत.
म्हणजे आमदारांनी तुम्हाला वैयक्तिक संपर्क केला नाही?
वैयक्तिक फोन केलेला नाहीये आमदारांनी. आता कालच एक बाईट दिली आमदारांनी, एक माझ्या माता भगिनी म्हणू शकतो मी त्यांना, त्या माता भगिनींना गोळा करून त्यांच्या समर्थनार्थ ते एक राजकीय स्टंट करतायत की ठराविक माता भगिनी त्यांच्या म्हणतात की आमदार साहेब जर त्या कुटुंबाला आक्षेप असेल तर आम्ही आमची परवानगी आमचे फोटो लावा. मी त्या माता भगिनींना एकच प्रश्न विचारेन, अहो ताई, ज्या दिवस ही योजना झाली त्यावेळेस तुमच्या आमदारांनी सभा घ्यायला पाहिजे होती तुमच्या प्रभागामध्ये आणि तिथं असं निवेदन द्यायला पाहिजे होतं मी की मी सदरची योजना राबवत आहे, या योजनेला जर कोणत्या माता भगिनींचे फोटो लावायचे असतील तर त्यांनी त्यांचे फोटो आमच्या कार्यालयात जमा करा. पण तसं झालेलं नाहीये. ज्यावेळेस मी माझ्या पत्नीच्या जाहिरात बघून मी ज्यावेळेस कंप्लेंट करतोय त्यावेळेस तुम्ही अचानक समोर येताय तुमच्या आमदारांची बाजू मांडण्यासाठी. हा निव्वळ त्या आमदारांनी जो त्यांच्यावर चिखलफेक होतोय किंवा त्यांची जे नाचक्की झालेली आहे, जो त्यांनी गुन्हा केलेला आहे, हा लपवण्यासाठी तुम्ही केलेला एक राजकीय स्टंट म्हणतोय. आमदार साहेब, मी तुम्हाला एक सांगेल, ही लढाई फक्त आणि फक्त माझ्या कुटुंबाची आहे. याला तुम्ही कुठल्याही विरोधकांना राजकीय वळण देऊ शकत नाही. जर माझ्यासोबत कुठलेही राजकीय पक्ष नसले तरी हा अंकुश टावळे त्याच्या कुटुंबासाठी समर्थ आहे लढण्यासाठी. कारण मी एक 2 महिन्याची मुलगी घेऊन मी वनवन भटकतोय न्याय मिळवण्यासाठी. माझ्या ठिकाणी जर तुम्ही असते साहेब तर तुम्ही काय केलं असतं? मी जे भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची पण एक स्टेटमेंट ऐकलं की ते म्हणतात की जर त्या महिलांचे फोटो लावायचेच होते तर तुम्ही रीतसर परवानगी घ्यायला पाहिजे होती, आणि जर परवानगी घेतली नसेल तर ती आमची चूक आहे. मी त्या बावनकुळे साहेबांचा आदर करतो आणि मला ज्यावेळेस हे स्टेटमेंट आलं त्यावेळेस मला थोडाफार मनामध्ये थोडासा रिलीफ वाटला, अरे नाही, भाजपचे काही नेते आहेत ज्यांना चूक समजली, पण ज्यांचा आम्हाला आदर आहे, मुख्यमंत्री साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब, त्यांचा आम्हाला आदर आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांचा मला आदर आहे, मला चंद्रशेखर बावनकुळे यांचा आदर आहे, मोदींचा पण आदर आहे. तुमच्याच पक्षाचे आमदार खाली तुमच्या ग्राउंड लेवलला न्याय न देता अन्यायाची भूमिका घेत आहेत. माझ्या कुटुंबावर न्याय झालेला आहे. एकतर मी तुम्हाला म्हणतोय की मला न्याय द्या, पण तुमचे आमदार काय करतात साहेब? जी शटरस्टॉकची कंपनी आहे, जर आमदार साहेब स्वतःहून पुढे आले असते की अंकुश तुमच्या परिवारावर जे फसवणूक झाली आहे ती माझ्यावर पण झालेली आहे. हे जे मी डाउनलोड केलेलं आहे हे मला खरंच माहीत नाही. तुम्ही जर डाउनलोड केलं ना, जर त्या शटरस्टॉक कंपनीला तुम्ही विचारलं आहे का की तुम्ही जे महिलांचे फोटो टाकले त्यांचा ॲग्रीमेंट आहे का तुमच्याकडं? विचारणं काय नाही साहेब, तुमचं काम आहे विचारणं. तुम्ही नाही विचारलं. तुम्ही काय केलं, डाउनलोड केलं आणि तुम्ही पेस्ट केलं.
पुढची भूमिका काय आहे?
मी जर मला न्याय भेटला नाही तर मी उपोषणाला बसणार आहे.
म्हणजे आता कशा स्वरूपाचा न्याय पाहिजे?
मला त्यांच्यावर कडक कारवाई पाहिजे. माझी आबरू गेलेली आहे, ती त्यांच्या माफी मागण्याने माझी आबरू परत येणार नाही आहे, माझ्या पत्नीची आबरू परत येणार नाही आहे, माझी मानहानी झालेली आहे, मी त्यांच्या विरोधात लिगल कोर्टामध्ये जाणार आहे आणि त्यांच्या विरोधात मानहानीची केस दाखल करणार आहे.
आता याच्यावरती मी आता मला मानसिक त्रास आला, मी कंटाळून मी माझ्या पत्नीला सोडायचा विचार तुम्ही केला होता का? तर आता त्याच्यावरती तुमचं मत काय आहे?
सरकार हे मायबाप
तुमच्याकडे आता सगळी पिक्चर आता तुमच्याकडे सगळं क्लिअर झालेलं आहे, त्याचा दोष नाही आहे त्याच्यामध्ये. आता याच्यावरती तुमचं काय मत आहे?
मॅडम, त्यांचा दोष नाही असं म्हणता येणार नाही आहे. आपण अजून न्याय आम्हाला भेटलेला नाही आहे. ज्यावेळेस न्याय भेटेल आणि त्या ठराविक निर्णयावर येईल की ह्यांनी ते फोटो दिलेले नाही आहे, त्यावेळेस हे पिक्चर पूर्ण क्लिअर होईल. दुसरी गोष्ट, जे केंद्रामध्ये पण भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये पण भाजपचं सरकार आहे, मायबाप जनतेला ते कसा न्याय देतात हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर ते त्यांच्याकडनं जर मला न्याय भेटला ना, मी डिवोर्स नाही देणार, न्याय भेटला मी डिवोर्स देणार आणि फारकत घेऊन टाकणार. ह्याचे सर्वस्व जबाबदार सरकार, आमदार आणि ती कंपनी.
या योजनेचा लाभ घेतला होता का?
नाही घेतली.
मग तुम्ही लाभ न घेतला होता, तुमचे फोटो त्या पोस्टरवरती आहेत का? हे पोस्टर कुठल्या ठिकाणी बघण्यात मिळाले तुम्हाला?
आहे. शिवाजीनगर,
शिवाजीनगर मतदारसंघामध्ये, पुणे
पुणे शहरात पूर्ण.
पुणे शहरात पूर्ण.
शहरामध्ये. त्या योजनेचा लाभ न घेता तुमची ते पोस्टरवरती जे फोटो होते ते लावण्या अगोदर तुमची परवानगी घेण्यात आली होती का?
नाही आहे, परवानगी नाही घेतली आम्ही. फोटो कसे लावले, कुठून आले ते पण नाही माहिती.
म्हणजे तुम्हालाच माहिती आहे ते फोटो कुठून आले, कसे आले.
नाही माहिती, नाही माहिती.
ठीक आहे. तुम्ही कुठल्या भागात राहता?
चिखली.
चिखली भागात राहता. आणि हे फोटो तुम्हाला पुणे शहरामध्ये बघायला मिळाले. आणि कोणत्या आमदारांच्या पोस्टरवरती हे फोटो बघायला मिळाले?
सिद्धार्थ शिरोळे साहेब.
यांच्या.
राहिले आमचं दुसरं काही म्हणणं नाही, आम्हाला फक्त न्याय.
तुम्हाला कसं कळलं तुमच्या पोस्टर इथे लागले?
हे आमचे बादशाह जावा इथं आहे, त्यांनी सांगितलं फोन करून की तुमच्या दोघीच्या फोटो इथं कसं काय लागलं का म्हणून बोलून घेतलं. मग ते चालू केलं आम्ही ते कमिशनर साहेबांना नियोजन दिलं.
म्हणजे तुम्ही कमिशनर सरांना तक्रार दिली होती, त्याच्यावरती काय उत्तर मिळालं?
हो तर अजून भेटलेलं नाही आम्हाला, फक्त उत्तर पाहिजे म्हणून तक्रार केली.
म्हणजे तुम्हाला न्याय पाहिजे. न्याय पाहिजे म्हणजे काय म्हणून न्याय पाहिजे म्हणजे आमदारांनी तुम्हाला माफी मागितली पाहिजे.
न्याय पाहिजे म्हणजे आमची बदनामकी झाली म्हणून हे पाहिजे आम्हाला. तुम्ही लावले, कसे लावले आम्हाला त्याच्यातली काही माहिती नसताना कुणाचं परमिशन घेतलं होतं, परस्पर कसं काय लावले ती म्हणायची आम्हाला.